नमस्कार, मी स्वातीज रेसिपीमध्ये स्वाती आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज काय बनवावं, मग आज मी ठरवलं आपल्यासाठी बालूशाही बनवूया. ही बालूशाही कशी बनवायची मी त्याची रेसिपी तुम्हाला सांगते. आता सर्वप्रथम आपण मैदा घेऊया. मैदा घेतल्यानंतर हा मैदा चाळून घ्यायचा आहे स्वच्छ अगदी. मैदा घेतल्यानंतर त्या मैद्यामध्ये दही टाकायचं आहे आपल्याला. दही टाकल्यानंतर थोडंसं अगदी बेकिंग सोडा टाकायचा आहे, म्हणजे जो आपण नेहमी वापरतो तो सोडा, जो खायचा सोडा आहे. आणि त्याच्यामध्ये आपण तूप जे आहे तर हे तूप चांगलं तूप वापरलेलं आहे. तर चांगलं तूप गरम करायचं, थोडंसं मोहन करायचं त्याचं आणि ते मोहन करून त्याच्यामध्ये मिक्स करायचं. नंतर अगदी हलक्या हाताने सर्व मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपण ते अगदी छान पद्धतीमध्ये जशी मळतो कणिक त्या पद्धतीने आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा केल्यानंतर याचे छोटे छोटे गोळे करायचे आहे. मध्यभागी अगदी अलगद आपल्या हाताचे बोटानं छानसं छिद्र पाडून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून त्याला बालूशाहीचा आकार येईल. अगदी आता हे झाल्यानंतर आपण इकडे तूप किंवा तेल जसे आपल्या इच्छेनुसार तुम्ही ती बालूशाही त्याच्यामध्ये तळू शकता. तर मग त्यामध्ये आपण आता तेल तापायला या ठिकाणी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अगदी मंद आच करायची आहे त्याची आणि मंद आचेवरती ह्या सर्व बालूशाही अगदी छानपैकी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. जेव्हा ह्या बालूशाही क्रिस्पी होतील तोपर्यंत आपण एक दुसऱ्या बाजूला आपण जो आहे तो पाक तयार करायला ठेवायचा आहे. पाक कसा करायचा, तर आपण काय करायचं, जेवढी साखर आपण घेतलेली आहे ती साखर भिजेल इतकंच पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून हा पाक जो आहे तो दोन तारी होतो. हा दोन तारी पाकामध्ये आपण ज्या आहेत ह्या सर्व बालूशाही थोड्याशा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, जेणेकरून साखराची जी कोटिंग असते वरची, म्हणजे साखरेचा जो थर आहे तो ह्या बालूशाहीला अतिशय उत्तम प्रकारे लागतो. त्यानंतर तुम्ही हवी तशी सजावट ह्या बालूशाहीची करू शकता. अशा पद्धतीने ही बालूशाही तयार झालेली आहे आणि ती तुमच्यापुढे. मला आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.